सर्वसामान्य पद दलिताना जीवनाचा आत्मविश्वास देणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे आणि कोर्ट टाक्यावरच्या या जा अतिशय मोक्याच्या जागी या मंडळांनी या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीताई फुले यांच्या पुतल्याचे या ठिकाणी सुंदरपैकी आयोजन केलेलं आहे आज ह्या ठाणे जिल जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जनता दरबार असल्या कारणानं आज ही सुवर्ण संधी मला मिळाली महात्मा ज्योतिबांचं दर्शन घेता आलं आणि त्यांना त्या ठिकाणी हार अर्पण करून एक प्रकारची आ आदरांजलीच वाहिली आणि त्यामध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झाले निश्चितपणे महात्मा ज्योतिबा फुलेनी दाखवलेली दिशा ही सर्वसामान्याला आत्मविश्वास देऊन जाईल असा निश्चितपणे विश्वास नाही ते सत्य ठरलेला मागच्या वेळेला जी निवेदन आली त्यांचं निरसन करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जे ओएसडी आहेत ते विविध खात्याबरोबर कनेक्ट होऊन त्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि टप्प्याटप्प्यानं समस्या कमी होतील आज सुद्धा मागच्यासारखेच लोक तिथे येतील आणि लोकांना विश्वास वाटेल शेवटी काय राजकीय स्पर्धा नाही ही जनसामान्यांच्या मनामध्ये असलेला जो एक निराशेचा जो भाग आहे तो दूर करण्याकरता जनतेला आपण जाऊन भेटावं त्याच्यातला हा उद्देश म्हणून चंद्रपूर वृक्षांची लागवड करण्यात वृक्षांची कांदलवरची नष्ट केल्याने चंद्रपूर मध्ये प्रश्न कसा कांदळवल नष्ट केलं जाणार नाही गरज गरज असेल तर त्या त्या झाडाच ट्रान्सप्लांट केलं जाईल <laughs> तिथून ती झाड काढून दुसरीकडे लावले जातील झाड तोडणं हा शब्दच आपल्या डिक्शनरी मधून आता काढायला पाहिजे आणि तो काढला जाईल अभयारण्य होणार आहे गुजरातच्या धर्तीवर कशा प्रकारचा असेल आणि किती फायदा होईल राज्याला हे बघा आज नागपूरमध्ये गोरेवाडा येथे त्या ठिकाणी प्राणी संग्रहालय सुरू आहे ते आपल्या भारतीय प्राण्यांचं आहे एक आफ्रिकन सफारी त्या ठिकाणी करण्याचं नियोजलेले आहे ते पण यशस्वी होईल गेल्या पाच तारखेला मी वणताऱ्याला गेलो होतो आणि रिलायन्सचे संचालक जे अंबानी यांना मी पत्र दिलेलं आहे की जर गुजरातमध्ये तुम्ही वनतारा निर्माण केले तशाच तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये सूर्यतारा तयार करा आणि साधारणपणे आपल्या एम एम आर डी परिसरात म्हणजे ठाणे जिल्ह्यातच अशा प्रकारचा उपक्रम रिलायन्स आणि महाराष्ट्र सरकार याच्या माध्यमातून व्हावा अशा प्रकारचे माझे प्रयत्न राहणार आहे तर आज तुमचा जनता दरबार पार पडत आहेत परंतु ठाणे शहर विधानसभेतील भाजपचे आमदार संजय केळकर यांचा देखील आजरा एक दरम्यान पोपट कारणामध्ये जनता दरबार पार पार पडतो चांगली गोष्ट आहे ना शेवटी प्रश्न असा की एकटा गणेश नाईक त्या ठिकाणी पुरा पडणार नाही आमचे सर्व आमदार जे असलेले कार्यकर्ते गल्लोगली ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या समस्या असतील त्या पूर्ण करण्याकरता प्रयत्न करतात सरनायक शेवटी हे महायुतीचे मंत्री आहेत त्यांचं यश हे महायुतीचं यश असणार आहे आणि त्यांच्या सगळ्या समस्या दूर करण्याकरता माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री निश्चितपणे त्या ठिकाणी कार्यरत राहतील माझा विषय सांगितलं की आम्ही भीत मागित नाही आमचा पगार मागतोय आमचा हक्क मागतोय काय वाटतं तुम्ही देखील एक सहोगी मंत्री बघा प्रश्न असे ज्याने कष्ट के केला त्याचा पगार त्याला मिळाला पाहिजे काही गोष्टीमध्ये काही तांत्रिक अडचणी असतात त्या दूर केल्या जातील